करावा.
आणि असं ग्रंथकर्ते काय म्हणतात की ज्याला लिहिता वाचता येत नाही त्यांनी ग्रंथ आपल्या घरी संग्रह करून ठेवला आणि कोण्या कार्याला जाताना नवनाथाचं नाव घेऊन त्याच्यावर एक फुलं जरी वाहिलं तरी ते कार्य त्याचं सिद्धीला जाईल.
ऐसा याचा आहे मार्ग करुणी पाहावा चमत्कार चांग, नवनाथ अडवणी अंग कार्य तुमचे करतील की.
आणि त्याच्यामुळे अशी ज्याची काही भावना असन, धारणा असन, भावना झाल्यानंतर नवनाथ त्या व्यक्तीचे सर्व कार्य हे सफल करतील.
तरी असो विजय संपत्ती नाना श्रोत्यांच्या ग्राहप्रती, धुंडी सुत त्यांचे प्रार्थी मालू नरहरी देवाते.
आणि असं जे ग्रंथ ऐकण्यासाठी आलेले जे श्रोते मंडळी त्यांना पण त्याच पद्धतीनं फलप्राप्ती होईल आणि त्यांचं पण कार्य सर्व सिद्धीला जाईल. असं फलप्राप्ती करणारा, कार्य सिद्धीला नेणारा हा नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे असं ग्रंथकर्ते म्हणतात.
शके सतराशे एक्केचाळीस प्रथमी नामे ज्येष्ठ मास, शुक्ल पक्ष प्रतिपदेश ग्रंथ समाप्त झालासे.
आणि ग्रंथ हा संपूर्ण झाला ती कशासाठी? सतराशे एक्केचाळीस महिना,
महिना मार्गशीर्ष.
मार्गशीर्ष महिना आणि शुक्ल पक्षाची.
शुक्ल
तरी ओव्या सर्व नेमस्त सप्तसहस्र शासेत, उपरी ऐसे दे दीप्यवंत ओव्या मंत्र सतिया.
आणि अशा पद्धतीनं ग्रंथकर्ते काय म्हणतात की हा पूर्ण ग्रंथ सर्व ह्यांनी तयार केलेला आहे, म्हणजे लिखाण ह्याचं झालेलं आहे.
सात हजार सहाशे व
अध्याय वाचा वयान बनेल जासी, तरी अध्यायातील एक ओवीसी पठन करुणी नाथ नामासी कार्य काज करावे.
सात हजार सहाशे.
आणि ज्याला पूर्ण अध्याय बी वाचायचं नाही, आखी अध्यायाची एक ओवी जरी वाचली, नाथाचं नाव बी घेतलं तरी त्याला पूर्ण अध्याय वाचल्याचं एक फलप्राप्ती म्हणजे पुण्यप्राप्ती होईल.
असो आता बहुभाव श्रोते असो त चिरंजीव, इहलोकी परलोकी ठेव आनंदाची होतसे.
आणि ग्रंथकर्ते म्हणतात की हे चिरंजीव होणार ग्रंथ आहे, श्रोत्यांनी पण हा चित्त देऊन ऐकल्यानंतर ते पण चिरंजीव होतील.
तरी समस्त नाथा ते धुंडी सूत मालू नरहरी हेची विनवीत, हे श्रोते असोत सुखरूपवंत सर्व अर्थी सर्वदा.
आणि अशा पद्धतीने ग्रंथकर्ते विन-, विनंती करतात स्वतःचं नाव सांगून की हा ग्रंथ म्हणजे भावानी, भक्तीने आणि मनाने म्हणजे श्रवण करावा.
स्वस्ति श्री भक्ती कथासार समत गोरक्ष काव्य किमयागार, सदा परिसोत भाविक चतुर चत्वारिशंतिमाध्याय गोडहा पुंडलिका.
श्री ज्ञानदेव तुकाराम नवनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अय, बाहेर या थोडं जागा करा.